काय काय सांगा
हे खाली आहे, समाधी आहे, पाठीमागे आहे आणि पांडुरंगाची मूर्ती आहे आणि समोर दिसत आहे ते सावता माळी यांचे वंशज आहेत.
पलीकडे साईड.
त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर आपण सुरुवात करूया महाराजापासून. महाराज, आपण आपला परिचय, सविस्तर परिचय आपण द्यावा.
हे श्री संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी आहे. श्री संत शिरोमणी सावता महाराजांचे सतरावे वंशज संतोष महाराज वसेकर. मी तुम्हाला सर्व सावता महाराजांविषयी माहिती देत आहे. सावता महाराजांचे आजोबा देऊ माळी आणि डोंगरोबा हे दोघे अं, सांगली मिरज साईडला त्यांचं औसा म्हणून त्या काळात गाव होते. तिथे दंगल पेटले म्हणून त्या काळात त्यांनी गाव सोडले. तिथून पुढे डोंगरोबा तिथेच राहिले त्या दंगलीतच आणि देवमाळी पुढे आले. त्यांनी विठ्ठलाचं दर्शन घेऊन असं चलत चलत आले की इथं पहिलं अरण्य होतं, इथे स्थायिक झाले. त्यांनी झाडी तोडली, शेती तयार केली म्हणून अरण्याचं अरण असं गाव तयार झालं. परसोबा माळी हे अं, शेती ही करायचे, पंढरीची वारी विठ्ठलाची. त्यांना पुत्र प्राप्ती व्हावी म्हणून अं, विठ्ठलाला नवस बोलले की बाबा पुत्र प्राप्ती व्हावी, पण अखंड तुझं नामस्मरण करणारा, अं, तुमची पूजापाठ करणारा असा पुत्र द्या.
पुत्र असावा मला द्या.
त्यांच्या पत्नीच्या पोटी सावता महाराज जन्माला आले. त्यांनी सावता महाराजांनी शेतीत काम आणि फक्त विठ्ठलाचं चिंतन हे अखंड त्यांचं चालायचे.
हा,
ते कधी पंढरपूरला गेले नाही. अं, त्यांच्या दर्शनाला स्वतः विठ्ठलाला इथे आरणला यावं लागलं की बाबा माझा असा कोण भक्त आहे की सगळे संत माझ्या भेटीला येतात, हाच फक्त संत येत ना, असे हे इथं आरणगावी त्यांना यावं लागलं पाहण्यासाठी.
आता ही जी समाधी आहे तर साधारण आता आपण सतरावी पिढी म्हणालात आणि ही मागे जी मूर्ती आहे हे विठ्ठलाची स्वयंभू मूर्ती आहे आणि जी की हसरी मूर्ती आहे, जी की अशी मूर्ती कुठेही महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही, जी मूर्ती हसत आहे.
हा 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 विठ्ठलाचे स्वयंभू आहे. कुठे
तर हे मूळ मिरज सांगली त्या पट्ट्यातून इकडे आले. अरण्य अरण्य होतं इथं, वन होतं आणि त्या वनामध्ये यांनी शेती करायला सुरुवात केली आणि त्या त्याच्यामुळं त्याचं नाव अरण असं पडलं, महाराज सांगताय.
अरण्याचं अरण असं नाव पडलं.
तर आता आपण ह्या
त्यांचा जन्म समाधी.
हा जन्मसमाधीच्या संदर्भातलं थोडस सांगा.
सावता महाराजांचा जन्म अकराशे बहात्तर आणि समाधी बाराशे सतरा. सावता महाराजांच्या समाधीच्या वेळेस ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज आणि विठ्ठल हे तिघेही उपस्थित होते. महाराजांना समाधी लागल्यानंतर स्वयंभू प्रगट झालेली ही विठ्ठलाची मूर्ती आहे.
आता आपण दुसऱ्या महाराजांशी चर्चा करूया. महाराज, आपलं नाव सांगा.
नितीन महाराज वसेकर.
रामकृष्ण. तर आता तुम्ही आम्हाला ह्या समाधीच्या सोहळा जसा वर्षभर काय काय कार्यक्रम असतात त्या संदर्भात आपण माहिती द्या.
आता चैत्राची झालेली आहे चंदन. दिवसभर गंध असा दगडा आणि नंतर साडेचार वाजता समाधीला लेप लावायला.
महाराज, आपण ही जी पांडुरंगाची जी पालखी इथं येते तर त्या पालखीबद्दल आपण काही सांगा.
पुण्यतिथी झाल्यावर दुसऱ्या दिवशी गाव गाव हंडी झाल्यावर दुसऱ्या दिवशी गाव फेरीला आपल्या दोन्ही पालख्या निघतात. महाराजांची पुढे असते, पांडुरंगाची पाठीमागे असते. पूर्ण गाव फिरून असं देवाला दाखवतात. आणि तिथून जायच्या त्या दिवशी शाळांनाही सुट्टी असते. गावात एकही व्यक्ती असा शिल्लक राहत नाही की अं, घालवायला जात नाही. पण घालवताना देव आल्यावरचा जो आनंद असतो आणि जाताना आपल्या घरातलं एखादा व्यक्ती गेल्यावर जसं सुतक पडल्यासारखं वातावरण होतं, असं गावाला आठ दिवस वातावरण होतं. हा महाप्रसाद घेऊन देवाला ते सांगता करतात, निरोप देतात.
म्हणजे इथून परत पंढरपूरला पालखी पांडुरंगाची जाते आणि महाराजांची आपल्या इथे
हो हो. महाराजांच्या आपल्या इथं मंदिरात असते. सांगायचं वैशिष्ट्य असं की गावात ज्या व्यक्तीला चालता येत नाही अशीच व्यक्ती फक्त घरी असते. तेवढ्या उत्साहात देवाला आणायला वीसपर्यंत जातात. तिथून स्टँड पासून ते तिथपर्यंत मंदिरापर्यंत येतात अकरा बारा वाजता. तिथून नंतर मग शरीर बालकाम, त्यानंतर देवाची इथं भेट झाल्यानंतर देववाड्यात जाते आणि पुण्यतिथीला पादुका आतमध्ये असते.
आता पुण्यतिथीचा सोहळा अं, तिथीप्रमाणे असतो, पण आता या वर्षी आपण इंग्रजी महिन्याप्रमाणे त्याची काय तारीख आली ती सांगा.
चोवीस जुलै.
चोवीस जुलैला इथं समाधी सोहळा होणार आहे या वर्षीचा. तर आपण महाराष्ट्रातून तमाम जनतेने इथे यावं आणि या सोहळ्याचा आणि सावता महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. ही या दोन महानुभाव व्यक्तीच्या साक्षीने मी आपल्याला सांगतोय.
अभंग आहे.
हा, तर महाराजांना विनंती करतो की त्यांनी एक अभंग म्हणून त्या ह्याची व्हिडिओची सांगता करूया आपण.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी, सावताने केला मळा विठ्ठल देखिला डोळा. त्यांनी शेतीत काम करत करत सतत त्यांच्या तोंडातून नेहमी अभंग हे उच्चार पडायचे. ते सर्व त्या अभंगाचं लेखन हे काशीबा गुरव म्हणून होते, पूर्ण त्यांनी केलेलं आहे.
अं, महाराज, आम्हाला ही जी सावता महाराजांनी छाती पाडून जी पांडुरंग दाखवला त्या अं, तो भाग थोडासा आम्हाला समजून सांगा.
अं, नामदेव महाराजांना जो गर्व झाला की बाबा माझ्या हातचं देव नैवेद्य खातो, दूध पितो, मग विठ्ठलाला म्हणाले माझ्यापेक्षा श्रेष्ठ भक्त कोणी नाही. मग विठ्ठल म्हणाले की बाबा तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, तुम्हाला दाखवतो, या माझ्या पाठीमागून. मग हे ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेव महाराज हे दोघं पाठीमागून येत होते आणि विठ्ठल पुढे येता येता असं तुळशीच्या मंजुळा टाकायची, या ह्या सुगंधाने ती माझ्या मागून यावे तिथं.
बरोबर.
मग असंच येत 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 इथं आले आराममध्ये. सावता महाराज शेतीमध्ये खुरपत होते. सावता महाराजांना म्हणाले बाबा माझ्या मागे दोन चोर लागले, मला लपाय जागा पाहिजे. मग मग महाराज म्हणाले केळे उसाई लपा असं इकडे तिकडे. पण म्हणाले चोर खूप चतुर आणि हुशार आहेत, कुठेही लपले तरी हुडकून शोधून काढतील.
शोधून काढते.
सावता महाराजांनी त्यांचे चरण पाहिले, त्यांच्या लक्षात आलं बाबा ही काय कोणी साधारण व्यक्ती नाही, हे स्वतः भगवंत आहेत, ही फक्त आपली परीक्षा घेत आहेत.
बरोबर.
त्यांच्याजवळ इळा होता, हातात खुरपत होते, तो इळ्याने हृदय फाडले आणि म्हणाले ह्या जागेशिवाय माझ्यापाशी दुसरी जागा नाही, जावा आणि तुम्ही बसा आतमध्ये.
हा. हा.
हा, मग देव आतमध्ये जाऊन बसले. परत ज्ञानेश्वर माऊली नामदेव महाराज आले. सावता महाराजांना म्हणाले देव इकडे आलेत का बघा, म्हणले इकडे तिकडे उसाय केळे काय तुम्हाला कुठं. त्यांनी चौकड हुडकले, काय कुठं दिसले नाही. नामदेव महाराज रडू लागले, बुवा देव दिसले नाही. मग ज्ञानेश्वर माऊली ज्ञानी खूप हुशार, त्यांना थोडं पितांबर दिसले. महाराजांना हात जोडले, म्हणले आता आमची रे परीक्षा बघू नका, देवांना बाहेर करा.
हा.
हा, मग ते पाहिल्यानंतर नामदेव महाराजांनी सावता महाराजांचे चरण धरले आणि म्हणले माझ्यापेक्षा श्रेष्ठ तुम्ही, म्हणजे आज मला माझा गर्व हरण झाला. मग नामदेव महाराजांनी असं अभंगात वर्णन केलं, धन्य ते आरण रत्नाची खाण, जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर, घेतील अवतार माळ्या घरी, धन्य त्यांची माता धन्य त्यांचा पिता, साठविला दाता त्रैलोक्यांचा, नामा म्हणे त्यांचा जन्म सफळ झाला, वंश उदरीला माळ्याचा. त्या अभंगामध्ये नामदेव महाराजांनी वर्णन केलं सावता महाराजांनी.
छान.
आता हे आपल्याला सविस्तर अशी स- दोन्ही महाराजांनी माहिती सांगितलेली आहे. आपण इथं आरण माढा तालुक्यामध्ये सोलापूर पुणे हायवेवर हे गाव आहे. तर आपण इथे येऊन या संजीवन समाधीचा दर्शन घेऊन अं, इथल्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. माळी हे जे संत आहेत हे कधीही पंढरपूरला गेले नाहीत, तर स्वतः विठ्ठल त्यांच्या दर्शनासाठी इथे आले आणि त्यांना दर्शन दिलं, अशी या दोघांच्या कथानकातून आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर सर्व समान अं, महाराष्ट्रातील, भारतातील अं, लोकांना आपण आवाहन या अं, व्हिडिओच्या माध्यमातून करतोय की आपण या या संजीवन अं, समाधीचं दर्शन घ्या आणि हा- ही हसी पांडुरंगाची मूर्ती आपण इथे पाहावी. आणि यांनी समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल दोन्ही अं, महाराजांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
नारळ प्रसाद. यस. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय.